जम्पर कापत होती, घाम फुटला घरात.
हम्म <laughs> बस मग.
सरा सरा बाजूला मला पाट, माझी पाट गाळाटली.
अय मला बसायचं इथं.
तुमचं काय मध्येच
बघ आता नेमकं खुर्ची आणू का काय मग?
हा
खुर्ची आणू बसायला मी.
खुर्ची आणा नाही तर काय आणा. होय भाऊ बहिणी,
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणू. काय सांगायचे आज कवा गेलोय राव भावानं बहिणू तालुक्याला अकरा.
अहो सरा तिकडे पिऊ द्या पाणी पिणे गार.
काय बोलून देते का नाही भावा बहिणी बरं मला तर काय काय नेमकं मला काही समजानाच भावानं बहिणी. हो का दोनच मिनिटं बरं का मी खुर्ची घेऊन आलो ही जाऊ मरून.
हम्म. हवेशीर आलं तर बरं वाटलं. मग अशी वार आणि तीन मरणाचा सुटला, म्हणलं पाऊस येतोय काय ना, टिपका आणि तीन लागलं, पण काय पाऊस काय आला नाही. जम्पर कापत होती, जम्पर पडल्या शिवायचं, जत्रा आल्या जवळ.
मागाशी वार कावधान आलं, जी वार कावधान आलं ते दाजीची पळापळी, मरणाची दाजीची पळापळी. ही आता सिमेंट दाखायचं, सिमेंट इथं तुम्हाला दाखवी उद्याच्या दाखवून बरं का भावानं बहिणो. आता गोण्या काय आपण लय आणलेलं नाही, पण आता ती दाखणं महत्वाचंच आहे ना. जर भिजलं, अहो थोडा जरी पाऊस आला तरी भिजणार ना लगेच सिमेंट. हा मग ती कागदानी येणे त्याने व्यवस्थित सगळं झाकून ठेवलं.
हवा बंद झाली, हवा
हा
हवा
हवा सध्याच्याला बंद झाली, पण कसं आहे भावानं बहिणो, ही आवरावर पावसामुळं जरा केली. हा आता त्याच्यात काय झालं भावानं बहिणो, जरा फार पाच वाजल्यात आलं कोणी याला श्रीगोंद्याहून, आणि तिथून पुढे येऊन तुम्ही तर बघितलं भावानं बहिणो, तुमच्या पूनम ताईचा व्हिडिओ तर आलायच बघायला. आल्याल्या पुढं म्हणजे ती टाकी, आता पाण्याची टाकी आणली, ती भरली पाण्याची टाकी, ही सगळी आवारावर ही मटेरियल टबा आपण जे आणलंय ती व्यवस्थित जरा ठेवलं. वारा कावधानाचं त्याच्यावर जरा कसं आहे दगडं दुगडं ठेवली त्या पात्र्यांवर. काय भावानं बहिणो वा इथं कसं आहे माळाव आहे वर माळाव, एकदा भारभार वारं सुटलं की सुटलंच असं आहे. पण तुम्हाला माहिती आहे भावानं बहिणो आपलं वातावरण कसं आहे इथं. हा कसं वाटतंय चांदणं टिपूर मस्त पैकी फ्रेश.
फ्रेश फ्रेश.
बघा चांद भाऊ उगवलाय वर.
चांदू मामा चांदू मामा भोगलाच का भोगलाच का, निंबुनीच्या झाडामागे लपलाच का लपलाच का, निंबुनीचं झाड करवंदी करवंदी, मामाचा वाडा चिरवंदी चिरवंदी, मामा मामी येऊन जा येऊन जा, तूप रोटी खाऊन जा खाऊन जा, तुपात पडली माशी ती झाली काशी, काशे काशे दिवा लाव दिवा लाव दिवा गेलाय वाऱ्यानी, काशीला नेलय चोरानी, ती तिथून सुटली बागेत जाऊन लपली, बागे बागे काच ग तुझी पिल्ले पाच ग, एक पिल्लू मेल गाडीत घालून नेल, गाडी लागली डोंगराला आपण जाऊ बाजारला.
आणि हा तर आज
पोरी लहान होत्या तेव्हा मी गाणं म्हणायची.
तर पहिलं पहिलं भावानं बहिण जुन्या पद्धतीचं जुने काळ निघून गेला त्यो. आता कोण म्हणतंय भावानं बहिण गाणी, पण पहिले कविता होती बघा, आहे का नाही?
अव कविता नाही, मी पोरीला गाणं म्हणायची.
अरे पहिलींच्या पोरात बालवाडीच्या पोरात जी पुस्तकं आहेत ना त्याच्यात ह्या गोष्टी होत्या. हो आहे का नाही भावानं बहिण?
बरं हो असं.
खरं सांगा बरं तुम्ही. आता लई दिवसाच्या गोष्टी आहेत बरं का, आता काही नवीन नाही किंवा काय नाही काय नाही, पण आपली त्याचं वातावरण असं आहे
अव संध्याकाळची लेकरं झोपवायला ही गाणं म्हणायची, चांदू मामा चांदू.
म्हणतेच, मी कुठं नाही म्हणतोय तवा. हा पण आपली त्याचं वातावरण असं आहे भावानं बहिण की कसं आहे, आपला परिसर एकदम भारी, बसायला उठायला बाहेर सगळं मोकळं वातावरण, सगळी हवा, फॅनची हवा.
हे काय आता आहे ना दाजी असंच मिरची कुठल मी इथं बसल.
आणि काय आणि काय झोपायची तयारी केलेली हो का, खाटपीट टाकून सगळं मस्तपैकी असं भारीपैकी हवा घेत आपलं इथं. होय हा
दाजी असाच इथं मिरची कुठल आणि डाटा डांग ढिंच्यांग आणि मी अशी इथं बसून बघत.
हा. आणि तुम्हाला म्हणजे हो का भावानं बहिण, आता काय झालं माहिती का, आल्या आल्या तालुक्याहून येऊन आहे ना दमून कमून आम्ही असं खाटव बसलो होतो. जी मीटिंग पडली भावानं बहिण तर आता एवढ्यातच मोडली बाबा. हा आता कसं आहे, आपलं घर आहे ना मेन मेन पॉइंटला आहे इथं, मेन पॉइंटला आपलं घर आहे. त्याच्यामुळे कसं आहे, आपली शेजारी पाजारी माणसं कोणसं आपली बसायला गप्पा छप्पा मारायला येऊन आपली बसतेत. एकदा मीटिंग पडली ना भावानं बहिण, बारा बारा आणि एक एक वाजत काही कळतच नाही किती कवा किती वाजल्यात. मग आता झालाय टायमिंग किती, आणि मग तुम्हाला आता व्हिडिओ येईल कवा बघा मग तुम्ही आता. हा म्हणजे आता अजून ही बी नाही, हा जेवण नाही, काय नाही काय नाही काहीच नाही. आता मीटिंगमध्ये म्हणल्यानंतर गप्पा छप्पा सगळं रंगत एकदा रांगल्या की रांगल्यात. आणि मग आता एवढ्यात म्हणलं चला, उशीर जरी झाला तरी दाजीचा व्हिडिओ येणार म्हणजे येणारच. कारण मला नव्हतं वाटत की आता मी बाबा कसं आहे, भाऊ बहीण वाट बघत असतात व्हिडिओची, आणि मग दाजी आता मला बी नाही वाटलं की मी व्हिडिओ टाकील म्हणून. पण आज म्हणजे कसं की आपल्याला जे मटेरियल आणायचं होतं ना, खास त्यासाठी आपण तालुक्याला गेलो होतो. आपलं जे मटेरियल आहे ना दुसरं म्हणजे काय आहे, मसाल्याचं मटेरियल, ते सगळं आज राहिलं बघा आणायचं ह्याच्यात.
ही मेन लय महत्वाचं आहे ना आपल्याला. शेड बनवायचं, पावसा पाण्याचं आपल्या गाड्या लागत्या आणि आपल्याला मिरची काढ टाकायचंय, दाजीला बिझनेस टाकून द्यायचा आहे. दाजी कसं या चार चार आठ आठ दिवस घरी राहतो, ही बायकोचं द्वारा नाही. आता मग त्याच्यामुळं कसं आहे, दाजी बी जरा डोक्यात घेऊन जरा कसं आहे परपंचाला लागलाय लागलाय म्हणजे पहिल्यापासूनच लागलेला आहे असं काही नाही, पण जरा अलीकडे अलीकडे दाजीच्या डोक्यात कसं चक्कर बसती ना कधी मधी, पण ते आता जरा अलीकडे अलीकडे कसं आहे
हम्म म्हातारपणात म्हातारपणात आता चक्कर बसलं की ती ती तेवढ्या त्याच्यातला एखादा तुकडा काढायला लावणार आहे मी चॅनल मधला.
<laughs>
चक्कर बसली की डोक्यात टाकायचा, बराबर डोकं जागे होईल, जागे होईल.
आज हाणून घ्यायचा हा. पण जरा अलीकडे अलीकडे जरा जा दाजी कसं आहे डोकं ठिकाणावर ठेवूनच आपली सगळी कामं करते आणि आपल्या बायकोला साथ देते, माझ्या बायकोला साथ देते. काय म्हणायचे भावानं बहिणू हा. पण चला असू दे भावानं बहिणू, आता जरा कसं आहे दाजी जरा कसं आहे तुम्हाला वाटतंय का नाही राव सुधारल्यावर दाजी जरा जरा बदल झाले वाटतोयच का नाही राव तुम्हाला अलीकडे आले त्याचं नाही म्हणत मी, हे अजून वाळून उठून जाऊ द्या, पण जरा कसं आहे वागण्यात बोलण्यात चालण्यात जरा परपंचात ह्याच्यात त्याच्यात म्हणतोय.
कुठं सुधारलाय, वाळून वटून गेला व.
लेकरा बाळ लेकरा बाळ आल्यात आपली तीन तीन लेकरा बाळ आल्यात आपली, काय बदल दिसतोय का ना राव दाजी जरा काय हा बायको बायको बरं चांगलं वागण्यात काय बदल दिसतोय का नाही राव तुम्हाला काय हा हा मग ही मला म्हणायचंय आता भांडण सांडण आपलं होत होतं त्याला गे जरा गेलं ती म्हणजे कवा होत झालं त्याला जवळजवळ महिना होत आलाय आता हा झालाय का नाही दाजीत बदल झालाय का नाही तुम्ही सांगा बुवा, तुमच्याच मनाने होऊन द्या आता.
काय नाही सुधारला, तुम्हाला सुधारल्यावर दिसत्यात, पण हिथलं तर काय सुधारलं नाही दिसतोय की. अयो,
हा बायको बरं व्यवस्थित राहतोय का नाही नेमकं?
मला तर झोप लागली या.
आणि हो का आता बायको बी कसं आहे आता इकडं चांगल्या गप्पा छप्पा रांगल्या होत्या आमच्या, गेला टाईम आतापर्यंत बायकोने तिकडे ब्लाऊज कापाय चालू केलं तर बरेच दिवस झाले या बिझनेसमुळे आहे ना ब्लाऊजचं जे काय ती म्हणजे बाया मग येऊन येऊन दमून गेल्या सांगून, मग आमचं ब्लाऊज शिवा आमचं हा आता आमची आपल्या गावची
वरडू वरडू जाम झाल्या, जत्रा आली जवळ, कोणाची लग्न आहे तर आता ती रातपाळी करून ती शिवावं लागल मला परत व्हायला.
आपल्या गावची जत्रा आली आता, म्हणजे लवकरच आली जत्रा, म्हणजे काय
तसं तर खरं सांगू का भावा बहिणीनं, लोड मला जास्त पडतोय बर का.
मला नाही पडत,
मला आहे ना सगळी तुम्हाला सांगते, ही चार पैसे कमवायची काम ही मलाच बघावी लागतात. एवढा वैताग येतोय, एवढा वैताग येतोय, लय वैताग येतोय माझ्या जीवाला, पण सांगायचं कोणाला? असं झालंय माझी गंमत.
मला सांगायचं
हो, तुम्हाला खायचं सांगायला लागल, दुसरं नाही काय.
कशाचं टायमिंग वर सकाळी भावानं बहिण चहा पिऊन गेलेलं, एक वडापाव खाल्ला ते ती बी तसला आबाट लागला. आल्या आल्या तुम्ही बघितलं काय ती शेंगदाणे चटणी उलशी भाकर खाल्ली, त्याच्यावर आता वाजल्यात किती हा बघा ना तुम्ही हिडू किती वाजता येईन तुम्हाला. आता आता जेवण काच करायचंय, आता अजून जेवण बी नाही केलं नाही काय नाही, असाच बसलोय बघा. हा आता बघा म्हणजे आताच मी मला नियोजन होतं माझं, आता चालू करायचं काम ती, पण आता वाजल्यात किती, ते बी मीटिंग पाडल्यामुळे माणसं कोणसा येतात आपले जरा बसतात आपल्या दारात, आपलं जरा कसं वातावरण मस्त पैकी इथं आहे का नाही, म्हणजे व इथं बसलं म्हणजे अख्ख्या आपली जेवढी वस्ती ना चौकड अख्खं इथून दिसतं सगळं चौकड. मग बसतात आपले कसं आहे जरा आनंद घेत्यात. खेड्यापाड्याला कसं असतं भावानं बहिणो, संध्याकाळचं मस्तपैकी असं वातावरण भारीपैकी जरा आनंद मस्तपैकी इथं आहे का नाही, भारी वाटतं जरा. हां तसं सिटी ठिकाण नाही, कसं आहे घरात एकदा घुसलं की परत कोणी कोणाच्या दारात जात नाही, कोणी कोणाला बोलत नाही, नाही काय नाही. तर तो आनंद आहे ना तो फक्त इथंच घेता येतो खेड्याच्या ठिकाणी. कसं असतं आपल्या इथं कसं आहे भावानं बहिणं, या आसपासची घरं दिसतात नाही, येतात माणसं बसत्यात बसत्यात उठत्यात बसत्यात, दोन गोष्टी बोलत्यात, आपला टाईम झाला की जाऊन खाणं पिणं करतात आणि आपला आराम झोपत्यात.
ए पिया, डाळ बघ डाळ
आपलं इकडे खेड्या ठिकाणी तसं आहे. आपला का अख्ख्या वस्ती आवाज घुमला.
गुमू परता
हां
पाणी गाळायला लागलं डोळं माझं, झोप लागली मला,
मग झालं असं बघा जेवायचं जेवण होई भावानं बहिणं, जेवण करू आपलं आहे का नाही. आता दाजीच्या मागं लय उद्या सकाळ म्हणजे पहाटच उठावं लागतं काय आज मला काय कळाना. आता मिस्त्री लवकर येणार, त्याच्यामुळं दाजीला हे मिस्त्री येऊस तर सगळं आवरावरी करावं लागेल. हं? लवकर उठावं लागेल दाजीला. उठणार दाजी बरं का, काय नाही भावानं बहिण
लय डोळं पाणी गाळायला लागलं गडे.
असं होईल. जरा टो डोळ्या पाणी मार मग तिथं जरा उलसक, जरा फ्रेश वाटेल जरा उलसक, हं? बरं वाटतं जरा. आहे पिलू, आता काय आवाज जायचा नाही इतक्या लांब. जेवायचंय बाबा न काय बेत केलाय काय मग आपल्याला काय माहिती नाही बाबा. आता गेलती हीच काय बनवलंय बाबा,
काय नाही बनवलं, जी बनवलं ते खायचं गपगुणाने काम करायचं, नाही डोकं खायचं माझं बिनकामाचं.
चांगल्याने विचारतोय काय बनवलंय ब बनवणार तिथं मी खाणारच आहे, त्यात काय वाद आहे का? फक्त विचारलंय मी, म्हणलंय का मला हेच पाहिजे मला तीच पाहिजे ना, असं काय आहे का दाजी शब्द
आपण म्हणायचंच का हीच पाहिजे आणि तीच पाहिजे, आणि आम्ही काय येडं फिड आहे तुम्ही हीच पाहिजे आणि तीच पाहिजे म्हणल्यावर तुम्हाला आणून द्यायला.
आहे का आहे का?
हा उगं लागला डोकं खायला माझं, बसा गप.
आता आपण कसं आहे भावानं बहिण वांग्या बटाट्यावर बटाट्यावरली माणसं आहेत. हा खरं आहे का नाही भावानं बहिण? डाळी डोळी भाज्या खाणारी माणसं. आपण काय दुसरं काय खातो का? काय नाही खात. जे असन ते तसं आपल्या पद्धतीने आपलं. आपण दाजी का म्हणलंय का की मला हे असंच पाहिजे, मला तसं पाहिजे, हे असं केलं की तसं केलं. हा दाजी म्हणतो ना, पण ती मागं गेलं भावानं बहिण, ती दाजी आता डोक्यात नाही घेत. आपलं कसं जरी असलं तरी आपल्या परपंचात आपलं सुखा समाधानी दोन घास खायचं ही दाजीने डोक्यात धरलेलं आहे सध्याच्या. बरं आता चला भावानं बहिण काय <laughs> आता काय हो का भावानं बहिण, काय बोलत नाही काय नाही काय नाही मी.
नाही तर काय वर आमच्या उपकारच केलं वर.
आता आपलं कसं आहे, अरे पिलो काय कुणी आवाज सगळं द्यायला काय व्हाय. हो झालंय का? या ना मग बाहेर बसायचं, इथं जेवाय कुठं बसायची?
ते जेवतील तिकडे,
द्या मला इथं आणून, मग आपला मी जेवतो. होय, बायकोला जेवायचं असलं तर जेवण, नाही तर आज ना नाही उपाशीच नाही.
नाही तर उपाशी राहील. नाही उपाशी राहून पैसा कमवून दिला तिने म्हणजे बास, तिचं काय घेणं देणं पडलंय बायकोच. खाऊ नाही तर उपाशी मरू.
पैसे कमवून म्हणजे पैसे मी काय माझ्या काय कमराला वळकुटी करून बांधून ठेवतोय का काय?
आणि तुमची ही लेकरं बाळ कोण सांभाळतंय? उगं डोकं नका खाऊ माझं.
मग काय सांभाळ, मग तुझी लेकरं आहेत, माझी लेकरं आहेत.
हा हा तुझी लेकरं आहेत, उगं डोकं खायचं काम करू नका.
हा दोघाचा परपंच आहे, दोघांनी मी सांभाळून मिसळून काम करायचे.
राहिली म्हण राहिली,
एक तर भाऊ बहीण म्हणतात अजिबात,
राहती म्हण राहती. एकदा जर खोपडी सटाकली ना मग बसा बोंबलत.
भाऊ बहीण म्हणतात अजिबात दोघ जण भांडण तांडण करू नका, गोडी गुलाबीने राहा. काय म्हणायचे भावानं बहीण, दोघं तर अजून ती डोक्यात घेतली. आता करतंय काय भावानं, मी काय साधेपणाने सिंपलपणाने मी फक्त विचारा जातो. काय असन ती काय विचारायची काय गरज आहे का? आपलं जसं असन तसं खायचं, काय असन ती काय. मी काय बोललोय का? फक्त काय केलं ही विचारलं.
काय इचरायचंच नाही, ताट वाढून मोहर आल्यावर खायचं काम करायचं फक्त. तिकडे जेवा पुरी हो, नका येऊ आता इथं. नाही बा उचलायला आणि हे साचलायला आणि हो माझं लागल्या डोळं गुंगायला.
बरं चला भावानं पण मी बी आपला तिकडं जेवतो. आता काय तुम्हाला सांगतो, भांडी आणायची इकडं, परत टोपलं आणायचं भाकरीचं, परत कालून आणायची इकडं. हा मसलंय भारी वातावरण, मसलंय भारी वाटतंय हवेशीर आपलं इथं जेवावं. पण आपलं चला आता कसं आहे, तिथली तिथं किचनमध्ये आपलं तिथं घेतलं, तिथंच खाल्लं, दोन घास आपलं पडलं इकडं येऊन. काय म्हणायचं. हा तर चला मग बाय बाय सगळ्यांना.
बाय बाय, झोप आता. दाजीला नाही झोप यायची आता तुमच्या.
झोप कशी नाही येणार
दाजी लय कामाचं आहे, दाजीला झोप नाही यायची.
असं. बर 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 चला बरं नक्कीच बुवा, आता झोप होतो. बाय बाय सगळ्यांना.
दोन भाकरी खाल्ल्याशिवाय नाही झोपायचं.
<laughs> अयो. का पोरी बसल्या आपल्या पोरशीला तिथं जेवायला. ही काय मी बी निघालो आता, चला.
अयो.